सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट घेऊन आले आहे. गोष्टीचं नाव आहे मानाची टोपली आणि लिहिलेली आहे स्वप्नश्रुती या ताईंनी. तर सुरू करते. ताई, घ्या की व थोड्या मिरच्या. अहो आजी, किती आग्रह तुमचा. नको मला सांगितलं ना एकदा. सगळ्या लाल झाल्या आहेत बघा, किती शिळ्या आहेत. नको नको, तुम्ही जा बरं आधी इथून. ती आजी काही ऐकायला तयार नव्हती. अहो घ्या व, लई उपकार होतील बघा तुमचं. मानवी तिला कंटाळून, बरं द्या 10 रुपयाच्या असं म्हणाली. म्हातारी भलती सुखावली. तिनं लगबगीनं वजन केलं आणि मानवीला ढोबळी मिरची दिली. मानवीने 10 रुपये तिच्या हातावर टेकवताच म्हातारीनं ते कपाळाला लावले. दूध घेऊन जाता येईल आता असं म्हणून ती तिथून निघून गेली. पण मानवी मात्र विचारात पडली होती. असं का बोलली असेल ही आजीबाई? तिच्याकडे दूध घेण्यासाठी 10 रुपयेसुद्धा नव्हते. दिवसभर तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. सतत तीच ती गोष्ट तिच्या मनाला सलत होती. घरातल्या कामात आणि इतरही कशात तिचं लक्षच लागत नव्हतं. रात्र झाली. कुशीची अदलाबदल सुरू होती, पण झोप काही लागत नव्हती. आजीबाईंनी सोडलेला भुंगा तिचं काळीज पोखरून काढत होता. विचारांच्या कलहात कधी पहाट झाली कळलंच नाही. मानवीचं मन अजूनही खुमखुम करत होतं. तिनं पटकन सगळं आवरलं आणि ती आजीबाई जिथं भाजी विकायला बसायची तिथे गेली. आजी नेहमी तिथेच बसायची, पण काल मात्र ती टोपली दारोदारी घेऊन फिरत होती. मानवी तिथं पोचली. आजीबाई तिथंच बसून भाजी विकत होती. अव ताई, घ्या की, काय देऊ तुम्हाला? आजी, मला बोलायचं होतं तुमच्याशी. मानवी थोडी भीत भीतच विचारत होती. बोला की मग. तुम्ही काल असं का म्हणालात दूध घेता येईल? तुमच्याकडे अगदी 10 रुपयेसुद्धा नव्हते का? आजी मानवीकडे बारकाईनं बघू लागली. चल माझ्याबरोबर असं म्हणून आजीनं तिची टोपली आवरली आणि निघाली. मानवी ही कुठला प्रश्न न करता तिच्या मागे जाऊ लागली. बरंचसं चालल्यानंतर ती आजी एका छोट्याशा घरात शिरली. या ताई, माझं घर आहे.
मानवी सुन्न डोक्याने आजीचं सगळं ऐकत होती. अगदीच छोटंसं घर, झोपडी म्हणायलाही हरकत नाही, पत्र्याचं घर. त्याला काही बाजूला ताडपत्री गुंडाळलेली, एका बाजूला छोटीशी मोरी, त्यालाच लागून मांडलेली सेमकी भांडी आणि चूल. एका बाजूला एक सिंगल खाट आणि त्यावर झोपलेली एक मुलगी आणि तिचं लहानगं लेकरू. हे सगळं पाहून मानवी अजूनच बिथरली. माझी लेक हाय, बाळंतीण हाय 4 महिन्याची. मानवीची नजर आजीच्या मुलीकडे स्तब्ध झाली होती. अव बसा ना, असं म्हणत आजीनं पाठ पुढे सरकवला. मानवी खाली बसली. चांगलं चुंगलं खायला नाही म्हणून पोरीचं दूध गेलंय, पोराला बाहेरचं दूध लागतंय. मग तिला तिच्या सासरी जाऊ द्या ना, तिथं बाळ बाळंतीण दोघींची काळजी तरी घेतली जाईल. नवऱ्यानं टाकली आहे तिला, मानवीचं वाक्य तोडत म्हातारी दबक्या आवाजात म्हणाली. आता मात्र मानवीच्या पायाखालची जमीन सरकली. ती आ वसून आजीच्या तोंडाकडे बघत होती. लई भांडणं व्हायची बघा, लई मारायचा मेला पोरीला. दिवस राहिलं होतं तरी प्यायचा आणि मारायचा. एक दिवस गेले आणि घेऊनच आले इकडं. काय करता, लेक हाय, नाही राहिला बघा जीव माझा. माझ्याकडं तरी काय हाय, पण तसंच शिळंपाकं घालीन म्हणलं खायला. त्या मुडद्याचा मार तर नाही लागायचा ना खायला, म्हणून आले घेऊन. मानवीला काय बोलावं काहीच कळत नव्हतं. ती फक्त आजीबाईचं बोलणं ऐकत होती. इतक्या दिवसात पहिल्यांदा कोणीतरी विचारलं, लई बरं वाटलं बघा, म्हणून चला म्हणलं घरला. मानवीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. तिला कसलीच शुद्ध राहिली नव्हती. थोड्या वेळानं स्वतःला सावरत तिनं पाकिटातून 500च्या 4 नोटा काढल्या आणि म्हातारीच्या समोर धरल्या. आजी थोडीशी हसत म्हणाली, 2 दिवस झालं कुणी बी भाजी घेतली नाही ताई. घरात होते ते बी पैसे संपले होते. भीक मागलीतली असती तरी बी पोटापुरतं मिळालं असतंच की. पण मान इकून शान कमावण्यातली नाही म्हातारी. मानवीच्या पैशांचा हात आपोआपच खाली आला. लई वाईट डीस पाहिल्यात मी. हे काय नाही त्यापुढं. तुम्ही विचारलं, लई दिसांनी कुणीतरी कामापलीकडलं बोललं, बरं वाटलं लय. माझी भाजी घ्या फकस्त रोज, लई उपकार होतील बघा. तिचं हे बोलणं ऐकून मानवीनं आजीला जाऊन घट्ट कवेत घेतलं आणि तिचा अश्रूंचा बांध फुटला. ती त्या आईच्या कुशीत धसाधसा रडत राहिली. थोड्या वेळानं मानवी स्वतःला सावरत त्या मायेच्या विळख्यातून बाहेर आली आणि काहीही न बोलता तिथून निघून गेली.
तर अशी ही मानाची टोपली. गरीब असलं म्हणून काय झालं, प्रत्येकाला आपला आत्मसन्मान असतोच. आपण तो फक्त ओळखायला हवा, खरं की नाही? धन्यवाद स्वप्नश्रुतीताई, आपण ही जी कथा लिहिली आहे ती पोस्ट करायला मला परवानगी दिली त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. उद्या आपण अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.